हरी जय जय राम कृष्ण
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 जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण रूप पाहता लोचने सुख झाले ओ साधने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हा रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हरी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल
बरवा, तो हा माधव बरवा.
हरी तो हा विठ्ठल
बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हरी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे
आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर
बाप रखुमा देवीवर,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण
हरे, जय राम कृष्ण हरे, हरे, जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे,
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 जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम.
साते आलिया ओळगा शारंग धरू,
साते आलिया ओळगा शारंग धरू,
साते आलिया ओळगा शारंग धरू,
साते आलिया ओळगा शारंग धरू.
तरी संसारू जाईल रया,
नाही तरी संसारू
जाईल रया, नाही तरी संसारू जाईल रया.
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत,
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत,
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत,
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत.
मृग जळवत जाईल रया,
मृग जळवत जाईल रया, मृग जळवत जाईल रया.
विषयाचे समसुख बेगडाची बाहुली,
विषयाचे समसुख बेगडाची बाहुली,
विषयाचे समसुख बेगडाची बाहुली,
विषयाचे समसुख बेगडाची बाहुली.
आभराची सावली जाईल रया,
आभराची सावली जाईल रया, आभराची सावली जाईल रया.
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत,
कोणाचे कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत.
मृग जळवत जाईल रया,
मृग जळवत जाईल रया, मृग जळवत जाईल रया.
ज्ञानदेव म्हणे
पाहता पाहिले,
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले,
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले,
देव म्हणे पाहता पाहिले,
स्वप्नी ते चेविले जाईल रया,
जाईल
रया
जाईल
रया.
देव म्हणे पाहिले,
पाहता
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले,
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले,
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले,
स्वप्नी ते चेविले जाईल रया,
स्वप्ने ते चेले जाईल रया, स्वप्ने ते चेले जाईल र. कोणाचे माय बाप
कोणाचे गणगोत, ते गणगोत,
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत,
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत,
जळवत जाईल रया,
मृग जळवत जाईल रया, मृग जळवत जाईल रया.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, हरी हरी विठोबा रखुमाई, जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
जाईल जाईल रया. कौनाचे मायबाप कौनाचे गणगोत, मृग जळवत जाईल रया. पांडुरंगा करू प्रथम नमन, चरण संतांची, दुसरे चरण संतांची.
दुसरे हा पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विचार,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विचार,
कृपा जाणे कथेचा विचार,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विचार,
त्यांच्या कृपा बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
कथेचा त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु.
हाती नाही ग्रास गिळी सत्ता हाती नाही.
नाही हाती ग्रास गिळी सत्ता नाही हाती.
क्या जीवन की पकरी आस, हाथों नहीं लिया तेरा क्षण भंगुरे जाय न कळता, ग्रास गिरी सत्ता नाही. तुम्हाला सांगतो, संध्याकाळ तुम्ही पाहता का न पाहता, आणि कदाचित तुमची आमची याच्यातून कोणाची तरी एक शेवटची भेट असू शकते. सावध व्हा. सावध होऊन प्रत्येक क्षणाचा उपयोग घ्या. परमात्म्याचं चिंतन करा, आत्महिताचं चिंतन करा, आत्मसाक्षात्काराचे चिंतन करा. म्हणून हे टिकणार नाही. मग त्वरा करा, टाइम घालू नका. कल कल क्या करे, कल करे से आज, आज करे से अभी.
करावी तातडी परमार्थी, करावी तातडी परमार्थी.
करावी तातडी परमार्थी, करावी तातडी परमार्थी.
संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची.
संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी, करावी तातडी परमार्थी.
संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी. जरा तातडी करा, टाइम नका घालू. ती गोपिका देवाच्या दर्शनाला जात असताना चाले झडझडा उसंतोनी वाट. टाइम नका घालू, तातडी करा. कारण मढे झाकून या करती पेरणी, कुणबियाची धनी लवलाय. पहिले आत्मसाक्षात्कार, नंतर संसार. आमचं उलट आहे, पहिले संसार, उरला तर टाइम आत्मसाक्षात्कारासाठी, नाहीतर पखालीचा हेला पाणी वाहून वाहूनच मेला.
कहा गया तो कहा नहीं, क्या लाया तो कुछ भी नहीं. तेल बी गेलं, तूपही गेलं आणि हातात धुपट ना आलं, अशी परिस्थिती होणार आहे. एवढ्याकरता टाइम घालू नका दादा, लई महत्वाचा टाइम चाललेला आहे आपला, टिकणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, 100 कामं सोडून पहिल्यांदा जेवण करा, 1000 कामं सोडून पहिल्यांदा स्नान करा, लाख कामं सोडून पहिल्यांदा दान करा, आणि कोट्यवधी कामं सोडून पहिल्यांदा परमात्म्याचं चिंतन करा. पण माणसं म्हणतात नाही म्हातारपणात करू. अरे म्हातारपणी परमार्थ करू, काळ काय तुमचा आज्ञा धरू नाही ना दादा. म्हणून आद्यगुरु शंकराचार्य काय म्हणतात ऐका ना जरा. यावत स्वस्थ मिदम शरीर मरुजम यावत जरा दूरतो यावत चंद्रिय शक्तीर प्रतिहता यावत क्षयो नायुषः आत्मश्रेयसी तावदेव विदुषा कार्य प्रयत्नो महान संदीप्ते भुवने तु उपखननम प्रत्युद्रुम कीदृशा. किती गोडे पहा. यावत जोपर्यंत स्वस्थ मिदम शरीर, हे शरीर स्वस्थ आहे, व्यवस्थित आहे, कोणता आजार लागला नाही. आजार लागल्यानंतर माणसं पिसाळून जातात दादा. हे खायचं नाही, ते खायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं नाही, काय काय त्याला तकलीफ होते त्याची त्यालाच माहिती. पण जोपर्यंत शरीर तुम्हाला शरीराला आजार लागला नाही आणि जोपर्यंत म्हातारपण आलं नाही, कारण म्हातारीची ताकद फक्त तोंडातच राहते, लहान पोराची ताकद पायात राहते, तरुण माणसांची ताकद कमरात राहते आणि म्हाताऱ्या लोकांची ताकद तोंडात राहते. लहान पोरं किती पळतात किती पळतात थकत नाही, तरुण माणसं किती काम करतात किती काम करतात थकत नाही, आणि म्हातारी माणसं किती बडबड करतात किती बडबड करतात थकतच नाही. फक्त असंच म्हणतात आम्ही असे होतो आणि आम्ही तसे होतो आणि आम्ही असे करत होतो ना आम्ही तसे करत होतो, बस एवढंच बोलत राहतात, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. म्हणून जोपर्यंत म्हातारपणा येत नाही, जोपर्यंत इंद्रियांमध्ये प्रतिकार शक्ती आहे, जोपर्यंत तुमचा आयुष्याचा भानू मावळला नाही, तोपर्यंत अतिशय प्रयत्न करून तुम्ही तुमचं कल्याण करून घ्या. आणि तुम्ही जर कधी म्हणत असाल म्हातारपणात आम्ही आत्मसाक्षात्काराची तयारी करू, तर तुमचं बोलणं कसं मूर्खपणाचं ठरणार आहे. एकाच्या घराला आग लागली, आग लागल्यानंतर आजूबाजूचे लोक धावून आले विझवण्याकरता. त्यावेळेला त्यांनी सांगितले, 8 पोरं आहेत मला, 8 पोरं, काही कोणाचा उपकार करून घेण्याची गरज नाही. आमचे पोरं पाणी आणतील आणि विझवतील. अरे पाणी तुझे पोरं आणू शकतील, परंतु पाणी किती लांब आहे. एवढ्या लांबून पाणी आणेपर्यंत ही आग थांबेल का? जाईल ना जळून. म्हणले आम्ही लांबून पाणी आणणारच नाही, आमचे 8 पोरं आणि आम्ही दोघं जण आत्ता कामाला लागणार आणि लगेच लगेच आम्ही या ठिकाणी अंगणामध्ये विहीर खोदणार आणि विहीर खोदून तिला पाणी लागलं का त्या पाण्यानं घर विझवणार. संदीप्ते भुवने कूप खननम प्रत्युद्रम कीदृशा. अरे घर जळायला लागलं आणि मग म्हणतो आड खोदतो आणि त्याला पाणी लागलं की त्या पाण्याने विझवतो. हे बोलणं मूर्खपणाचं का शहाणपणाचं? त्याप्रमाणे म्हातारपणामध्ये परमार्थ करू हे बोलणं मूर्खपणाचं. आता सांगा तुमची ओवी कोणची आहे? का धांडोळीशी वन एकांत करी मन त्यांनी होईल समाधान रे. मी कशा करता सांगतो, जरा जरा टाइम घालू नका, आपल्या हातातला टाइम अस्ताव्यस्त करू नका. तुम्हाला सांगतो, उद्योगाने सर्व कार्यसिद्धीला जातात, कार्याचं मनोरथ करून कार्यसिद्धीला जात नाही. झोपलेला सिंह किती पराक्रमी असला तरी पण त्याचं पोट भरू शकत नाही, त्याला छलांग मारावी लागणार. तुम्ही प्रयत्न करा आणि प्रयत्न, कारण परमार्थामध्ये प्रयत्न महत्त्वाचा राहतो आणि संसारामध्ये प्रारब्ध महत्त्वाचा राहतो. प्रारब्धापेक्षा पुढे तुम्हाला जाताच येऊ शकत नाही आणि प्रयत्न करून तुम्हाला काही होता येतं परमार्थामध्ये. एवढ्या करता जरा तुम्ही विचार करा आणि विचार करून या शरीराच्या योगाने परमात्म्याकडे वळा. अभंगाच्या पहिल्या
ए साते अलिया ओळगा शारंगधरू, ए साते अलिया ओळगा शारंगधरू,
ए साते आलिया ओळगा शारंगधरू, ए साते आलिया ओळगा शारंगधरू.
नाही तरी संसार जाईल लया, नाही तरी संसार जाईल लया. कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत.
नाही तरी संसार जाईल, नाही तरी संसार जाईल, कोणाचे बाप कोणाचे गणगोत, कोणाचे माय
कोणाचे गणगोत.
अरे या साथीला आलात ना तुम्ही, शारंगधराकडे वळा, कारण याची देही घडे देवाचे भजन, आणि काही ज्ञान नाही कोठे. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घ्या.
सच्चिदानंद पदवी
एवढा अधिकार नारायणी कृपा लोकने.
कृपावलोकन.
अरे तुला हातात दिलाय अधिकार दादा, माझ्या हातात काही नाही, माझ्या हातात काही नाही बोलू नको. मला काही दिलं नाही, मला काही दिलं नाही बोलू नको मूर्खा. ज्यांनी ज्यांनी काही कर्तबगारी करून दाखवलेले त्यांना काय दिलेले शरीरा व्यतिरिक्त? काय होतं लालबहादूर शास्त्रींच्या जवळ? काय होतं अटल बिहारी वाजपेयी यांच्या जवळ? काय होतं माझ्या शिवबारायांजवळ? पण त्यांनी मिळवलंच ना. मग तुम्ही पण जे शरीर तुकोबारायांना दिलं तेच तुम्हा आम्हाला दिलं. जे शरीर त्यांच्या, जे मटेरियल त्यांच्यामध्ये वापरलं तेच तुमच्या आमच्यामध्ये वापरलं. मग तुम्हाला काय दिलेलं नाही? इजड्यासारखी भाषा वापरता, काय म्हणावं तुम्हाला? तुम्हाला सांगतो, बाई पण कमी नाही आणि माणूस पण कमी नाही, पोरग पण कमी नाही आणि म्हातारा पण कमी नाही. म्हाताऱ्यांनी पहिले म्हातारे आठवा. शेलार मामा म्हाताराच होता, पण काय कर्तबगारी केली. ध्रुवा बाळ होता, उपमन्यू बालक होता, प्रल्हाद बालकच होता, त्यांनी काय केलं? तरुणपणामध्ये भक्ती करणाऱ्याकडे लक्ष द्या तरुणांनी, त्यांनी काय केलंय? बोलण्यासारखं खूप आहे, घड्याळ पुढं पुढं चाललेली आहे, म्हणून एवढ्या करता दादा सावध व्हा, सावध व्हा आणि या शरीराच्या योगाने परमात्म्याकडे वळा, कारण याच शरीरामध्ये तुम्हाला परमात्म्याचं चिंतन करता येणार आहे. मी एकादशीच्या निमित्ताने कीर्तन करण्याकरता गेलो एका ठिकाणी, त्याच्या पुढे जेवणाचं ताट आणि माझ्या पुढे फराळाचं ताट. मी म्हणलं, का हो तुम्ही एकादशी धरत नाही का? नाही म्हणे, मी त्या भानगडीत पडत नाही. म्हणलं ठीक आहे बाबा. त्याचं जेवण झालं, माझं फराळ झालं. मी त्यांना विचारलं, का हो तुमच्याजवळ जमीन किती? म्हणे 50 एकर. कशावर कसता? म्हणे बैलावर कसतो आपण, ट्रॅक्टर फिक्टरवर नाही. जोड्या किती आहेत? म्हणले 5 जोड्या आहेत. कुठं आहेत? म्हणले गावाच्या बाहेर जे खळं आहे ना त्याच्यात आहेत. म्हणलं मला पाहण्याची इच्छा आहे.
गेलो खळ्यामध्ये, याच्यात एक नंबरची जोडी कोणची? म्हणजे जी पहिल्या नंबरला बांधलेली ती एक नंबरची जोडी. मी म्हणले किती एक नंबर म्हणजे तालुक्यात? हो तालुक्यात, जिल्ह्यात म्हणा. एका दिवसाला 5 एकर जमीन काढती ही जोडी. माणसं बदलावे लागतात पण जोडी बदलवण्याची गरज नाही, इतके चालतात बैल. एक नंबरची जोडी. मी म्हणलं मग ती एक नंबरची जोडी एकादशी धरत असेल. तो मला म्हणायला लागला, म्हणे महाराज बैल कुठे एकादशी धरतो का? म्हणलं मला एवढंच पाहिजे होतं बस. बैल एकादशी धरत नाही म्हणजे जे एकादशी धरत नाही ते बैल, असं मला काही म्हणायचं नाही. पण एकादशी बैल कुठं धरतो का? अरे त्याला परमार्थ करण्याचा अधिकार आहे कुठे? तुम्हाला सांगतो, भोग भोगण्याच्या बाबतीमध्ये पशु पक्षी हे श्रेष्ठ आहेत. भोग भोगण्याच्या बाबतीमध्ये इंद्रादिक देव हे श्रेष्ठ आहेत, प्रसिद्ध आहेत. मनुष्य पशु इतके भोग भोगू शकत नाही, पशु इतक्या संततीला जन्म देऊ शकत नाही, आणि पशु इतकं खाऊ शकत नाही, आणि पशु इतकी ताकद बाळगू शकत नाही. पशु इतका पराक्रमही मनुष्य करू शकत नाही. इतका पराक्रम आहे त्याच्या ठिकाणी. माणसांनी पराक्रम केले पण त्यांना त्यांचं सहकार्य घेऊनच. तुम्हाला सांगतो, इतका पराक्रमी असलेला तो पशु, पण त्याला मात्र नाही परमार्थ करता येऊ शकत. ती भोगभूमी आहे, देवलोकांची भोगभूमी आहे, पण ही कर्मभूमी आहे. इथं पाप कमवता बी येतं आणि पाप घालवता बी येतं. इथं पुण्य कमवता बी येतं आणि पुण्य संपवता बी येतं. दोन्ही गोष्टी करता येतात. मग एवढ्या करता जाता येण्याचे शरीर आहे, शरीरा येणे सरे किंबहुना येरझारे चिरा पडे.
शरीरा किंबहुना चिरा पडे.
जरा विचार करा आणि विचार करून ये साथी आली या. कारण तुम्हाला सांगतो, आपण बाजारात जातो त्या ठिकाणी साथी असतात. कांदा बटाट्याची साथ, कपड्यांची साथ, भाजीपाल्याची साथ, चपला बुटांची साथ, ते सूप, एवढ्या एवढ्या पाट्या, केरसुनी त्यांची एक साथ, पेढ्यांची साथ. तसं इतर साथीला जसं पेढ्याशिवाय पेढे पाहिजे असतील तर पेढ्याच्या साथीला जावं लागेल, तिथं दुसरं काही भेटणार नाही पेढ्या व्यतिरिक्त. तुम्हाला पाहिजे जोडे आणि गेले पेढ्याच्या साथीला तर तुम्हाला पेढे भेटतील पण जोडे भेटणार नाही. त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, इतर जन्मामध्ये तुम्ही गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला परमार्थ करता येणार नाही. फक्त या साथीला आल्यानंतरच तुम्हाला परमार्थ करता येणार आहे. म्हणून आग्रह करतात ज्ञानोबाराय, ये साथे आलिया ओळगा शारंगधरू. शारंगधराकडे वळा.
आणि तुम्हाला सांगतो, जे शारंगधराकडे वळले ना तेच खरे महत्वाचे ठरले. जे संसाराकडे वळले ना, मागे कवीश्वर थालो झाले थोर थोर, नेले कलेवर कोणी सांगा. तुम्हाला सांगतो, राजे होऊन गेले, रजवाडे होऊन गेले, श्रीमंत होऊन गेले, सावकार होऊन गेले, पण त्यांचं नाव कोणी घेत नाही. पण परमात्म्याची प्राप्ती करून घेणारे, आत्मसाक्षात्कार करून घेणारे संत यांना कोणी विसरत नाही. म्हणून या शरीराने तेच करायचंय, या शरीराची किंमत तरच आहे. म्हणून एवढ्या करता ज्ञानोबा म्हणतात, ये साते आली या ओळगा शारंग धरू. आणि जर कधी तुम्ही ते नाही केलं तर तुम्ही गावाचं सरपंच पद भूषवलं तरी काही उपयोग नाही. आणि तुम्ही ते न करताना तालावर ताल 100 ताल जरी चढवले तरी काही उपयोग नाही. तुम्ही आत्मसाक्षात्कार करून न करून घेताना जमीनला जमीन इथून डायरेक्ट गंगा मसल्यापर्यंत जरी गेली तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. पण तुम्ही जर कधी आत्मसाक्षात्कार करून घेतला आणि बाकीचं काहीच नाही केलं तर तुम्ही सर्व काही केलं. पण आत्मसाक्षात्कार करून न घेताना बाकीचं सर्व काही केलं तरी काहीच केलं नाही. एवढ्या करता नाही तरी संसारू जाईल रया. बोलण्यासारखं खूप आहे पण वेळ संपलेली. मोठ्या प्रेमाने हाताने टाळी मुखाने नामस्मरण. विठोबा
हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, रखुमाई, रखुमाई, रखुमाई, रखुमाई, पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बोलो रे भाई सब
हरी विठ्ठल भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, सब संतन की जय.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुका ज्ञानेश्वर माऊली, हरी हरी जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली, हरी जय जय ज्ञानेश्वर माऊली, हरी ज्ञानेश्वर माऊली.
शारंग धरू नाही तरी संसारू जाईल रया. कवणाचे मायबाप कवणाचे गणगोत मृग जळवत जाईल रया. विषयाचे समसुख बेगडाची बाहुली आभराची सावली जाईल रया. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चेले जाईल रया. कवणाचे मायबाप कवणाचे गणगोत मृग जळवत जाईल रया. या अभंगावर पण थोडंसं चिंतन पाहिलं पहिल्या चरणावर आणि वेळ संपली. झालेली सेवा प्रभूचरणी अर्पण. कैलासवासी कोंडाबाई यांच्या आत्म्याला चिरशांती प्राप्त हो. त्याचप्रमाणे रावजी दादा यांच्याही आत्म्याला चिरशांती प्राप्त हो. आणि ते गेल्यानंतर जो दुःखाचा डोंगर परिवारावर आणि कोसळला ते दुःख पेलण्याची परमात्म्याने या परिवाराला एक वर्षापासून ताकद दिलेलीच आहे. याच्या पुढेही ताकद द्यावी आणि या जीवात्म्यांचे आशीर्वाद सतत करता या परिवाराला मिळत राहो आणि त्यांच्या आशीर्वादाने या परिवाराचं इहपर कल्याण हो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि आज आबा गोडशेंच्याच ठिकाणी आमचे मधुभाऊ हे आहेत असं मला जाणवलंही आणि सांगितलंही. तेव्हा अशी सर्व मंडळी अतिशय तयार आहेत प्रमाण देण्याच्या बाबतीमध्ये, कारण कीर्तनकाराला असे प्रमाण मिळायलाच पाहिजे, म्हणजे चांगलं राहतं. विहीर खोदली तिला झरे लागलेच पाहिजे कोणाकोण, नाही का? विहीर खोदली तिला आजूबाजूनं झरे लागलेच पाहिजे. म्हणून हे टाळकरी मंडळी जे प्रमाण देणारे राहतात ना, ते सर्व या विहिरीचे कोण आहेत? झरे आहेत, झरे. म्हणून हे अतिशय सर्वांची आज भेट झाली, दर्शन झालं. मी माझं भाग्य समजतो. झालेली सेवा परत प्रभूचरणी आणि समर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
झालं.